sARANG vYAS. दोन हजार पंचवीस मध्ये तुम्ही सर्वांनी छावा बघितला असेल. बघताना डोळ्यात पाणी आलं असेल, तेवढंच रक्तही गरम झालं असेल. औरंगजेब बघून तुम्हीही मुठी आवळले असतील, राग आला असेल, नाही का? छावा पाहताना छत्रपती आठवतात, तेव्हाच वाटून जातं, राजे आज असते तर काय संवाद असता, काय घडले असते, अशी कल्पना तर करून बघूया. चला तर माझ्यासोबत, राजे आज असते तर. राजे आज असते तर नक्कीच म्हणाले असते, हेच का स्वराज्य? आई साहेबांनी आम्हाला स्वराज्याचे बाळकडू पाजले. आमच्या आजूबाजूला मावळे होते, दादोजी कोंडदेव सारखे शिक्षक होते आणि विजापूरचा आदिलशहा निघाला सावधान असे सूचित करणारे संत रामदास होते. तेव्हा आजसारखं नव्हतं. मातोश्री आमच्यावर प्रत्येक वेळी लक्ष ठेवून होत्या. त्यांनी आमच्यावर फक्त स्वराज्य बिंबवलं होतं. अरे च्या, आठवलं, आईसाहेब आम्हाला सायंकाळी सोबत घेऊन बसत होत्या, शुभंकरोती शिकवत होत्या. तेव्हा टीव्ही नव्हते, मालिका नव्हत्या, म्हणूनच आम्ही त्यांचा एक एक शब्द पूर्ण करू शकलो. राजे असते तर म्हणाले असते, तेव्हा आम्ही तलवारीने लढलो, आज तुम्ही मोबाईलमध्ये हरवले आहात. तेव्हा आम्ही किल्ले जिंकले, आज तुम्ही वेळही जिंकू शकत नाही. राजे असते तर म्हणाले असते, अरे शत्रू बाहेर नाही, तुमच्या हातात आणि तुमच्यात आहे. पहिलं शत्रू हे हातातलं खेळणं मोबाईल, त्यानंतर आळस. हा, अजून सांगतो, जात पात धर्म. आमच्या वेळी होत्या हो जाती, पण त्यात जात धर्म नव्हता. प्रत्येक जण आपापली कामं मुकाट्याने करत होते. सोबत राजाचे आणि राज्याचे रक्षण कसे करता येईल याची काळजी घेत होते. आज तर हे माझे काम नाही असे म्हणून अंगावर पडलेले झुरळ झटकावे तशी आपली जबाबदारी झटकतात. शिवराय असते तर शाळेत आले असते, पंचतारांकित शाळा पाहून जरा थबकले असते. त्यांच्या वेळी गुरुकुल होते, आज शिक्षणाचा बाजार झालेला आहे. शिवरायांनी देश घडवण्याचे धडे दिले असते. नुसते डॉक्टर इंजिनियर होण्यासाठी शिकू नका, तर देश प्रथम असे धडे दिले असते.
महाराज, आम्हाला माफ करा, पण यापैकी आज आमच्या नशिबी काहीच नाही. महाराज असते तर शेतकऱ्यांचे एवढे प्रश्न उपस्थित झाले नसते. त्यांनी शेतकऱ्यांना सांगितले असते, तू जगाचा पोशिंदा आहेस, अन्नदाता आहेस, घाबरू नकोस, राज्य तुझे आहे, तुझ्या शेतमालाचा भाव तूच ठरव. अरे, त्यांनी मधली दलाली बंद करून टाकली असती. अरे हो, दलाल आता तर मठ, मंदिर आणि विद्यापीठात डल्ला मारायला सक्रिय झाले आहे. महाराज असते तर त्यांनी या दलालांना तोफेच्या तोंडी उभे केले असते, नाहीतर त्यांचा कडेलोट नक्की होता. राजे, सांगताना लाज वाटते, आज दलालांना पायघड्या घातल्या जातात. राजे, तुम्ही फक्त रयतेचे सुख बघणारे होते. तुम्ही गरिबांच्या झोपडीत गेले असते, त्यांना न्याय दिला असता, धीर दिला असता. राजे, आज सर्वत्र अविश्वासाचे वातावरण आहे. कोणीच कोणाच्या सुखदुःखात सहभागी होण्याच्या मनस्थितीत नाही. आमच्या आया बहिणींची अब्रू तर भर दिवसा लुटल्या जाते. महाराज, तुम्ही असता तर कोणाची ताकद असती का आमच्याकडे नजर उचलून बघण्याची? आज आम्हाला भांडण्यासाठी फक्त कारण लागतं. महाराज, तुमच्याही राज्यात राजकारण होते, पण आज राजकारणाने तर खालची पातळी गाठली आहे. असो महाराज, राज्यात कुठेच सुखशांती नाही. आज शिवजयंती म्हणून तुमची आठवण आली. आज तुमच्या गळ्यात माळा पडतील, पण तुमची शिकवण आम्ही विसरलेले असू. महाराज, तुम्ही असते तर म्हटले असते, उठा, टीव्ही मोबाईल सोडा आणि अभ्यासाला लागा, जातीपातीचे राजकारण सोडा आणि देशासाठी एकत्र या. राजे, आज तुमचे नाव फक्त राजकारणाची पोळी भाजण्यासाठी वापरले जात आहे हो. वाईट वाटतं. हे चित्र खुद्द तुमच्या पावलांनी पवित्र झालं त्याच राज्यात. महाराज, माफ करा, तुम्ही व्यक्ती नव्हता, दैवी शक्ती होता. जिजाऊंचे शब्द तुमच्या कानात होते. स्वराज्यासाठी लढण्याची त्यांची शिकवण होती. आज आमची माऊली आमच्या हातात मोबाईल देऊन मोकळी होते. आमचे मायबाप दिवसभर पैशांसाठी धावतात. तुम्ही राज्य टिकवलं, आज घर टिकवणं कठीण झालंय राजे. तुम्ही शंभूराजे घडवले, ते आमच्यासाठी लढले, पण आज आम्हाला आमच्यासाठी लढावे लागत आहे. आमच्यासाठी आमचे रक्षण करणारे कुणीच नाही. शिवराय, तुम्ही पुन्हा जन्म घ्या. तुम्ही असता तर बस हा विचारच आम्हाला ऊर्जा देऊन जातो. अशीच ऊर्जा या शिवाजी नावात आहे. महाराज, माफ करा, काही उणे तुणे झाले असेल तर.
जय शिवाजी, जय जय शिवाजी. जगदंब जगदंब जगदंब. धन्यवाद.